नमस्कार, गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज जी मी तुम्हाला कथा सांगणार आहे ही खूप मनोरंजनात्मक आहे. पण कथा जरी मनोरंजनात्मक असली तर या कथेचा जो बोध आहे हा बोध काय आहे ही कथा शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल आणि ते कोणाच्या संदर्भामध्ये आहे हे सुद्धा मी या कथेमध्ये शेवटी सांगितलेलं आहे. त्यामुळं ही कथा जी आहे ही तुम्ही शेवटपर्यंत नीट ऐका. एका जंगलामध्ये एक सिंह राहत होता. हा सिंह जोपर्यंत तरुण होता तोपर्यंत तो शिकार करायचा आणि आपली उपजीविका भागत होता. परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये हा सिंह जो आहे हा म्हातारा झालेला होता आणि म्हातारा झाल्यामुळं आता त्याला शिकार करणं शक्य नव्हतं. बऱ्याच दिवसापासून तो उपाशी होता, पण आता पोट तर भरलं पाहिजेत, काहीतरी करून शिकार केली पाहिजेत याच्या शोधामध्ये हा सिंह होता. आणि तेवढ्यात त्याला एक गिधड त्या ठिकाणी जाताना त्याला दिसलं आणि ते गिधड पाहिल्यानंतर सिंहाने त्या गिधडाला बोलवलं आणि त्याला सांगितलं, अरे आपल्या जंगलामध्ये असं एखादं जनावर असेल तर तू माझ्यापर्यंत आण, मी जंगलाचा राजा, मला मदत कर, मला खूप भूक लागलेली आहे. तो गिधड म्हणला, का तुम्हाला शिकार करता येत नाही का? सिंह म्हणला, अरे मला जर शिकार करता येत असती तर मी गिधडाची संगत कशाला केली असती? तू हुशार आहेस, काहीतरी करून एखादं सावज माझ्यापर्यंत आण म्हणला. गिधड जंगलामध्ये गेलं आणि जंगलाच्या बाहेर आल्यानंतर एक गाढव त्याला चरताना दिसलं. मग हे जे गाढव होतं या गाढवाकडे गेला आणि तो गाढवाला म्हणाला, अरे जंगलाचा राजा जो आहे ना सिंह, या सिंहानं माझ्यावर एक कामगिरी सोपवलेली आहे. तो आता म्हातारा झालेला आहे आणि त्याला जंगलाचा राजा दुसरा कोणता तरी प्राणी बनवायचा आहे. आणि तो मला म्हणाला, तर एखादं गाढव जर भेटलं तर त्या गाढवाला माझ्यापर्यंत घेऊन ये, आपण त्या गाढवाला या जंगलाचा राजा बनवू. गाढव खुश झालं, कारण ते गाढवच होतं. ते गिधड त्या गाढवाला घेऊन जंगलामध्ये आलं. सिंह तिथं बसलेला होता. सिंहाच्या जवळ गेलं, तसं सिंहाने एक वार केला त्याच्यावरती आणि त्याचा शेपूट तुटला. शेपूट तुटला की गाढव पळत सुटलं, पळत सुटलं, पळत सुटलं, परत ते जंगलाच्या बाहेर गेलं.
सिंहाने परत त्या गिधाडाला पाठवलं, अरे जा त्याला घेऊन ये. गिधड हुशार होतं. ते गिधड परत त्या जंगलाच्या बाहेर आलं आणि गाढवाला म्हणाला, अरे तू का पळून आला? गाढव म्हणाला, काय येडा आहे काय म्हणला, त्या सिंहानं माझ्यावरती वार केला, बरं झालं जेवारचं शेपटावरती निभावलं. गिधड म्हणलं, अरे तू येडा आहे, तुला जर सिंहासनावरती बसायचं असेल तर तुला शेपूट असल्यावर तुला सिंहासनावर बसा येईल का म्हणलं. त्यामुळं सिंहाने अगोदर तुझं शेपूट तोडलं, म्हणजे तुला सिंहासनावरती बसता आलं पाहिजे व्यवस्थित, याच्यासाठी तुझं शेपूट तोडलंय, तुला कसं कळत नाही? गाढव परत खुश झालं. परत गिधड त्या गाढवाला घेऊन परत त्या सिंहाकडे आलं. हळूहळू परत त्या सिंहाच्या जवळ गेलं. सिंहाच्या जवळ गेलं की सिंहाने असा जोराचा आणखी वार केला. गाढवाने तो वार चुकवला, पण गाढवाचा कान तुटला. कान तुटला की गाढव परत जोर जोरात पळायला लागलं. परत ते पळत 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 जंगलाच्या बाहेर आलं. सिंहाने परत त्या गिधडाला पाठवलं. गिधड परत गाढवाकडे आलं. मग गाढवाला म्हणाला, तू का पळून आला? तू खोटं बोलतोय म्हटलं. आता सुद्धा माझं जीवाचं कानावर निभावलं म्हणलं, नाही तर मला मारलंच असतं. अरे येड्या, तुला कळत कसं नाही? सिंह तुझे कान तोडला होता का? कारण तो राजमुकुट जो आहे तो तुझ्या डोक्यावर घालायचा आहे ना, मग ते तुझे कान आडवे येतील, ते मध्ये चेपले जातील, म्हणून तो कान तुझे तोडत होता. तुझ्या लक्षात कसं काय येत नाही? गाढव दुसऱ्यांदा खुश झालं. सिंह जे करतो हे बरोबर आहे असं त्याला वाटलं. आणि तिसऱ्यांदा गाढव त्या गिधाडाबरोबर जंगलामध्ये गेलं. आता सिंहाने ठरवलं होतं, आता असा वार करायचा की त्याचा गळाच पकडायचा. गाढव हळूहळू जवळ गेलं. सिंहाने जोराचा वार केला आणि त्याचा गळा पकडला आणि एका वारामध्येच त्याला खाली पाडलं. गाढव घायाळ झालं, रक्तबंबाळ झालं आणि पाय खोडून तिथंच गाढवानं आपला जीव सोडून दिला. सिंह म्हणाला, मी आता खूप थकलोय, थोडं मी पाणी पिऊन होतो अगोदर, मला तहान लागलेली आहे, आणि नंतर या गाढवावरती चांगला ताव मारतो. सिंह पाणी पिण्यासाठी गेला. आता कोणत्याही प्राण्याच्या शरीरामधील सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो तो म्हणून त्याचा मेंदू, मगज. आणि गिधाडाच्या मनामध्ये लालसा निर्माण झाली. त्यानं लगेच त्याचं डोकं टोकरलं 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 आणि त्याचा मेंदू आहे तो मेंदू त्यानं खाऊन टाकला.
सिंह परत आला. सिंह परत आल्यावर त्यांनी व्यवस्थित बघितलं, गाढवाचं मुंडकं त्या सिंहानं तोडलेलं होतं, पण आतमध्ये त्याच्या मेंदूच नव्हता. आणि सिंहाला सुद्धा मेंदू खूप आवडत होता. मग सिंह त्या गाढवाला म्हणाला, अरे नालायका, तू ह्याचा मेंदू खाल्ला काय? गिधड म्हणाला, नाही, मी कशाला त्याचा मेंदू खाऊ? मग ह्याचा मेंदू कुठे आहे म्हणला, माझा आवडता घटक आहे म्हणला तो खायचा. तसा गिधड म्हणाला. गिधडाने बघा या ठिकाणी सिंहाला सुद्धा येड्यात काढलं. अहो, त्याला जर मेंदू असता तर तीनदा तीनदा तो तुमच्यापर्यंत आला असता का? हा सिंह सुद्धा मग खुश झाला. गिदडाचं सांगण्यावरून सिंह खुश झाला आणि त्यानंतर सिंहानं ते पूर्ण गाढव फस्त केलं. आता ही जी कथा आहे या कथेचा बोध काय लक्षात घ्या. गाढव म्हणजे जनता आहे, गिदड म्हणजे दलाल आहेत आणि हे दलाल आपल्या विशिष्ट लोकांपर्यंत जनतेला फसवून पोचवण्याचं काम करतात आणि मधला जो मगदा आहे मेन भाग ते गिळंकृत करण्याचं काम करतात. अशा प्रकारे जनतेला फसवून त्यांची फसवणूक करण्याचं काम चालू आहे. ही जर कथा तुम्हाला आवडली, पसंत आली तर गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या गोष्टी अवलिया लोकांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.